Ahmednagar जिल्ह्यातील जेऊर येथील गोरक्षकावर झालेल्या हल्ल्याबाबत तपासात हलगर्जी केलेल्या अधिकाऱ्यांचे निलंबन करण्यात यावे या मागणीसाठी जेऊरचे ग्रामस्थ यांनी पोलीस अधीक्षक राकेश ओला यांना निवेदन दिले आहे. मागील काही दिवसांपूर्वी जेऊर येथील महावितरण कंपनीच्या चौकात कत्तलीसाठी चालवलेल्या गोवंशीय वाहतुकीसाठी चालवली जाणारी गाडी गोरक्षकांनी अडवली. त्यावेळी सदर घटनेची माहिती MIDC police स्टेशनला देण्यात आल्यानंतर पोलिसांनी येण्यास उशीर केला. यावेळी पोलीस येण्या अगोदर गोरक्षक दीपक शिंदे यांना बेदम मारहाण करण्यात आली. यानंतर ग्रामस्थांनी या घटनेचा निषेध करत समस्त ग्रामस्थांनी आरोपीला अटक होईपर्यंत गावातील गणपती विसर्जनावर बहिष्कार टाकला. त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांनी ग्रामस्थांना आश्वासन देत घटनेचा तपास योग्य पद्धतीने करून लवकरात लवकर आरोपींना अटक करण्यात येईल असेही आश्वासन दिले. आज गणपती विसर्जन होऊन बराच कालावधी उलटला तरी देखील आरोपी मोकाट फिरत आहेत. या आरोपींना लवकरात लवकर अटक व्हावी या मागणीसाठी ग्रामस्थांच्या वतीने पोलीस अधीक्षक राकेश ओला यांना निवेदन देण्यात आले आहे. 8 दिवसात आरोपींना अटक न झाल्यास पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा देण्यात आलाय. यावेळी गोरक्षनाथ आव्हाड, गणेश तवले, आकाश काळे, प्रवीण गुड, पप्पू शिंदे, अक्षय काळे, राहुल तवले, गणेश पवार आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गणपती विसर्जनाच्या 2 दिवस आधी कसाबांकडून गोहत्यासाठी टेम्पो नेण्यात आले होते. त्यासाठी दीपक शिंदेनी टेम्पो अडवले होते. टेम्पो अडवल्यामुळे त्यांनी MIDC police स्टेशनचे PI Chaudhari साहेबांना फोन केला होता का साहेब इथं आम्ही टेम्पो धरलेला आहे, तुम्ही ते टेम्पो पकडण्यासाठी या. परंतु 1 ते 1.5 तास झाला तरी MIDC police स्टेशनची कुठलीही गाडी तिथं आली नाही. त्यामुळे याचा फायदा घेऊन कसाबांनी 2 ते 3 गाड्या घेऊन आले. दीपक शिंदेला अमानुष हाणमार केली, तिचे दोन्ही हात मोडले, गुडघ्याला मार लागला आणि त्याला साईडच्या गटारात फेकून देण्याचं काम केलं. मग त्यांनी काय केलं, गणपती विसर्जनाचे MIDC police आले. गणपती विसर्जन जेऊर ग्रामस्थांनी बहिष्कार टाकला होता या घटनेमुळं. तर MIDCचे सहाय्यक पोलीस निरीक्षक चौधरी साहेब म्हणले, तुम्ही गणपती विसर्जन करून टाका, आरोपींना मी 2 दिवसात तात्काळ अटक करतो. परंतु आज 10 दिवस उलटून गेलेत तरी कुठल्याही प्रकारची त्यांना अजून अटक नाहीत. ते राजरोसपणे नगरमध्ये हिंडत आहेत. पोलिसांची आणि कसाब्यांची काही लागेबांधे आहेत की काय अशी उलटसुलट चर्चा या पंचक्रोशीत चालू झालेली आहे. त्यामुळे त्या 8 दिवसात 307 गुन्हा जो दाखल झालेला आहे यांच्यावर, त्यांना अटक न केल्यास आम्ही जिल्हा अधीक्षक कार्यालयासमोर, जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर ग्रामस्थांसह बेमुदत आमरण उपोषणाला बसणार आहोत.
जेऊरचा गणेश तवले. आम्ही आत्ताच SP साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि जे दीपक बाबासाहेब शिंदे यांच्यावर जे हल्ला झाला, भ्याड हल्ला, तर त्या हल्ल्यामध्ये जे आरोपी होते त्याच्यातला एक आरोपी त्यांनी फक्त अटक केला, बाकीचे आरोपी अटक करण्याचं त्यांनी आश्वासन दिलं होतं चौधरी साहेबांनी. त्या आश्वासनामध्ये महत्त्वाचं म्हणजे त्यांनी आम्हाला विनंती केली की गणपती विसर्जित करा, गावाने समस्त गणपती हे विसर्जित करायचे थांबवले होते आणि हे सगळ्या घटनेला चौधरी साहेबांचा मान राखून गणपती विसर्जित केले. त्यांनी सांगितलं 8 दिवसामध्ये आम्ही याचा पूर्ण तपास करून आरोपी अटक करू, पण तसलं काही घडलं नाही. चौधरी साहेबांना आणि SP साहेबांना आम्ही विनंती करतो का 2 दिवसाच्या आतमध्ये आरोपी अटक करावी, अन्यथा आम्ही जास्तीत जास्त 8 दिवस थांबू. 8 दिवसानंतर उपोषण 100% SP कार्यालयासमोर होणार म्हणजे होणार.
NTV news Marathi, Ahmednagar.